नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण तुरीचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. हळूहळू तूर बाजारभाव वाढलेले आहे, तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती बघायला मिळेल आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे चिखली, जिथे आवक 218 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 9000 रुपये, जास्तीत जास्त दर 11,900 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,450 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नागपूर, जिथे आवक 874 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 9,900 रुपये, जास्तीत जास्त दर 12,102 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,552 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे कारंजा, जिथे आवक 800 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 9,500 रुपये, जास्तीत जास्त दर 12,050 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,495 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे दुधनी, जिथे आवक 843 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर 11,715 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,860 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे दर्यापूर, जिथे आवक 1100 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 8,000 रुपये, जास्तीत जास्त दर 11,995 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,475 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक 1744 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 11,350 रुपये, जास्तीत जास्त दर 12,155 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,752 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह तूर बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे तुरीचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.